वटपौर्णिमा एक निसर्गपूजन, एक श्रद्धा आणि एक प्रेमाची कथा. आज आपण जाणून घेणार आहोत वटपौर्णिमा या खास सणामागील इतिहास, कथा आणि पूजनाची पद्धत. वटपौर्णिमा म्हणजे काय? वटपौर्णिमा म्हणजे Savitri सत्यवानाच्या प्रेमाची अमर कथा. हिंदू धर्मात ही पौर्णिमा विवाहित स्त्रियांसाठी अत्यंत पवित्र मानली जाते. या दिवशी त्या आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी व्रत करतात, वडाच्या झाडाची पूजा करतात आणि उपवास ठेवतात. वडाच्या झाडाचे महत्त्व. वट म्हणजेच वडाचे झाड. वडाच्या झाडाला हिंदू धर्मात त्रिदेवांचे ब्रह्मा, विष्णू आणि महेश वास मानले जाते. त्यामुळे या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केल्यास पुण्य प्राप्त होते. Savitri सत्यवानाची कथा थोडक्यात. Savitri ही एक बुद्धिमान आणि निष्ठावान स्त्री होती. तिने सत्यवानाशी विवाह केला, पण सत्यवानाचे आयुष्य अल्प असल्याचे आधीच सांगितले गेले होते. एके दिवशी सत्यवानाचा मृत्यू होतो आणि यमराज त्याचे प्राण घेऊन जातात. Savitri यमराजामागे जंगलात जाते आणि आपल्या चातुर्याने त्याला पटवते. शेवटी यमराज तिच्या भक्तीने प्रसन्न होतो आणि सत्यवानाचे प्राण परत करतो. ही कथा आजही पत्नीच्या निष्ठेचे प्रतीक मानली जाते. पूजन विधी. सकाळी स्नान करून पारंपरिक वस्त्र परिधान करा. वडाच्या झाडाजवळ पूजेची तयारी करा. झाडाभोवती 7 प्रदक्षिणा घाला आणि धागा गुंडाळा. फुले, हळद, कुंकू, अक्षता, फळे आणि पंचामृत अर्पण करा. Savitri सत्यवानाची कथा ऐका किंवा वाचा. अंततः सौभाग्यवती भव अशी प्रार्थना करा. प्रार्थना मंत्र. Savitri ब्रह्मसावित्री सर्वदा प्रियभाषिणी तेन सत्येन्मा पाही दुःख संसार सागरात. आजचा संदेश. वटपौर्णिमा केवळ एक व्रत नाही, ती आहे प्रेम, श्रद्धा आणि संयमाची परंपरा. या निमित्ताने आपण निसर्गालाही वंदन करतो, कारण वडाचे झाड आपल्याला ऑक्सिजन आणि छाया देणारा जिवंत देव आहे. शेवटचा संवाद. सण साजरे करूया, पण त्यामागचा सत्य अर्थही समजून घेऊया. वटपौर्णिमेच्या सर्वांना शुभेच्छा.